मित्रांनो, यंदा अत्यंत कडक उन्हाळा आपण अनुभवतोय. आता मे महिना सुरू झालाय. आपल्याला हक्काचं पाणी देणारा मान्सूनचा पाऊस येण्यापूर्वी उन्हाळ्याचा हा शेवटचा महिना. या महिन्यातला पाऊस आणि उन्हाच्या तीव्रतेचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागानं नुकताच जाहीर केलाय. मे महिन्यातही कडक ऊन असतं. पाण्याचे साठे झपाट्यानं कमी होत असतात. अशात मान्सून पूर्व पावसानं हजेरी लावली तर काहीसा दिलासा मिळतो. त्यामुळं मे महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात कसा आणि किती पाऊस असेल, या महिन्यात उन्हाळा किती कडक होत जाईल, उष्णतेच्या लाटा पुन्हा येतील का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलेल्या अंदाजानुसारच आपण मे महिन्यातील पाऊस आणि हवामानाचा आढावा घेणार आहोत. यामध्ये नेहमीप्रमाणे हवामान अंदाजाच्या नकाशांचाही आधार घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, सुरुवातीलाच सांगतो, हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार यंदा संपूर्ण भारतामध्ये मे महिन्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस होणार आहे. सरासरीच्या तुलनेत एकशे नऊ टक्के पावसाचा अंदाज आहे. त्यानुसार आपल्या महाराष्ट्रात मे महिन्यात पावसाची स्थिती कशी असेल हे आपण पाहणार आहोत. मुख्य म्हणजे मे मध्ये महाराष्ट्रातल्या काही भागात मुळातच पाऊस कमी होत असतो, पण यंदा या भागातही सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळं प्रत्येक जिल्ह्यातील पावसाची स्थिती आपण समजावून घेऊ. पण याच काळात दिवसा कडक ऊन आणि रात्री उकाडाही आपल्याला छळणार आहे. त्यामुळं सुरुवातीला त्याचाही जिल्हानिहाय आढावा घेऊ. मित्रांनो, यंदा एप्रिलपर्यंत मान्सून पूर्व पावसाचं प्रमाण संपूर्ण देशातच कमी राहिले. यंदा मान्सून पूर्व पाऊस धोका देणार असा व्हिडिओ आपण यापूर्वीच केलाय. त्याचप्रमाणे यंदा मान्सूनचा पाऊस सरासरीपेक्षा जास्त होणार आहे असा पहिला आणि बेसिक अंदाज एप्रिलमध्येच हवामान विभागानं दिलाय. त्याचाही सविस्तर आढावा घेणारा व्हिडिओ आपण केलाय, तोही एकदा पाहून घ्या. मित्रांनो, जून पासून मान्सूनचा हंगाम सुरू होईल. त्यापूर्वी मे महिन्यातही पाऊस होणार आहे, पण या पावसासह उन्हाच्या झळाही सोसाव्या लागणार आहेत. हवामान विभागाने दिलेला मे महिन्यातल्या दिवसाच्या कमाल तापमानाचा हा देशाचा नकाशा पहा. त्या पिवळ्या आणि लाल रंगाच्या भागात दिवसाचं तापमान सरासरीपेक्षा जास्त असेल. हिरव्या भागात सरासरी इतकं तापमान, तर निळ्या रंगाच्या भागात सरासरीपेक्षा कमी तापमान राहील. आता आपल्या महाराष्ट्राकडे पहा. बहुतांश भागात सरासरीपेक्षा जास्त तापमानाचा पिवळा आणि लालसर रंग दिसतोय, पण काही भागात हिरवा आणि निळसर रंगही आहे. त्यानुसार अंदाजाकडे पाहिल्यास कोकण विभागात मुंबई, ठाण्यासह संपूर्ण किनारपट्टीच्या भागात तापमान जास्त राहील. उत्तर महाराष्ट्रात नाशिक आणि जळगाव जिल्ह्यात तापमान सरासरी पुढे राहील, पण या दोन जिल्ह्यांच्या तुलनेत नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यात तापमान जास्त असेल. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यात दिवसाचं कमाल तापमान सरासरी पुढे राहण्याचा अंदाज आहे. विदर्भातही सगळ्या जिल्ह्यात तापमान सरासरी पुढे राहणार आहे, पण नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि यवतमाळ या जिल्ह्यात काही प्रमाणात जास्त तापमान राहण्याचा अंदाज आहे. मित्रांनो, मे महिन्यामध्ये दिवसापेक्षा रात्रीचा उकाडा जास्त असेल. याचाच अर्थ बहुतांश वेळेला रात्री आकाश ढगांनी आच्छादलेलं राहील. दिवसभरातली उष्णता ढगांमुळे वातावरणात वर निघून न जाता जमिनीलगत रेंगाळली की रात्री उकाडा वाढत असतो. रात्रीच्या किमान तापमानाचा महाराष्ट्राचा हा नकाशा पाहिल्यास ते लक्षात येईल. पिवळा आणि लालसर रंग सर्वत्र दिसून येतोय. याचाच अर्थ संपूर्ण महाराष्ट्रात रात्रीचा उकाडा जास्त असेल. पण मुंबईसह कोकण किनारपट्टीच्या सर्व जिल्ह्यात आणि धुळे, नाशिक, पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये रात्रीचा उकाडा काही प्रमाणात जास्त असणार आहे. यंदा उष्णतेच्या लाटांचं प्रमाण महाराष्ट्रात जास्त राहिले. मे मध्येही काही भागात उष्णतेच्या लाटा येणार आहेत. या नकाशातल्या लाल रंगाच्या भागात उष्णतेच्या लाटांची शक्यता जास्त आहे. महाराष्ट्राकडे पाहिल्यास कोकण विभागात ठाणे, पालघर, उत्तर महाराष्ट्रात नाशिक, नंदुरबार, पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर, मराठवाड्यात हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, विदर्भात नागपूर, वर्धा, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यात उष्णतेच्या लाटांची शक्यता जास्त आहे. मित्रांनो, उन्हाच्या या झळांमध्ये महाराष्ट्राच्या अनेक भागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याचा अंदाज आहे. या पावसाची गरजच आहे, कारण उन्हाच्या वाढत्या झळांनी पाण्याचा वापर वाढलाय. जलसंपदा विभागाच्या आकडेवारीनुसार एक मेला महाराष्ट्रातल्या सर्व धरणात मिळून चौतीस टक्केच पाणी शिल्लक होतं. त्यामुळं पावसाचा आढावा आपण आता घेऊ. मे महिन्यातील पावसाच्या अंदाजाचा हा देशाचा नकाशा पहा. त्यातल्या निळ्या रंगाच्या भागामध्ये मे महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस असेल. हिरव्या भागात सरासरी इतका पाऊस, तर पिवळ्या रंगाच्या भागात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता आहे. आपल्या महाराष्ट्राकडे पाहिल्यास बहुतांश भागात निळा रंग दिसतोय, पण काही ठिकाणी पिवळा आणि हिरवा रंगही आहे. त्यातच काळ्या ठिपक्यांचाही प्रदेश दिसून येतोय.
याच भागामध्ये मे महिन्यात पावसाची सरासरी कमी असते, पण यंदा तिथंही पाऊस वाढणार आहे असा अंदाज देण्यात आला आहे. त्याच्यानुसार मे महिन्यात कोणत्या जिल्ह्यात पाऊस नेमका कसा असेल याचा विभागवार आढावा आपण आता घेऊयात. कोकण विभागामध्ये मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये मे मध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस असेल, पण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागात मे मध्ये पाऊस कमी असतो, पण यंदा धुळे, जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस असेल. केवळ नंदुरबार जिल्ह्यातच पावसाचं प्रमाण सरासरीपेक्षा कमी राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस असणार आहे. मराठवाड्यामध्ये हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये मे महिन्यामध्ये पाऊस कमी असतो, पण यंदा या दोन्ही जिल्ह्यांसह छत्रपती संभाजीनगर, जालना आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्याच्या पश्चिम भागात पाऊस कमी असेल, पण इतरत्र सरासरीपेक्षा जास्त पाऊस होईल असा अंदाज आहे. लातूरमध्ये मात्र सरासरी इतका पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये पाहिल्यास मे महिन्यात सर्वच ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी असतं, पण यंदा ही स्थिती काहीशी बदलणार आहे, कारण नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या सर्व जिल्ह्यांमध्ये मे महिन्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. त्यामुळं यंदा मान्सूनपूर्वी महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण काहीसं जास्त राहणार असल्याचं स्पष्ट होतंय. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.